शेंगा पण टाकून देते लगेच. तुम्ही पण एकदा टाकून बघा चिकनमध्ये शेंगा. तर आम्हाला एक झाड भेटलंय आत्ताशी, ही बघा आंबे.
खाऊन घेऊ दे मला आजी न मग काढतो व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलोय फिरायला भीमाशंकरकड आंबे खायला. तर इतकी जण आलोय. शुभांगी आहे, चकुली आहे, मावशी, यश, रोशन पळाला पुढं. तर आम्ही चाललोय देवळाकड. अरे रे रे, रोशन पडला,
रोशननी धरलं म्हणा पहिलं.
रोशननी धरलं. तर आम्ही आलोय बनात फिरायला. शुभांगीने फार ठेवले डोळे उचके फक्त. आणि बनात इतकं गार गार वाटतंय मस्तपैकी उन्हाच्या तडाख्यात.
आपण काय फिरायला नाही आलो, आपण खाय आलो.
तर आम्ही आलोय आंबेळी खायला आलोय.
इथे याच्यावर
आई कशाची झाड आहेत ग? आमची गँग लय दमली म्हणून बसल्यात. यश तर आल्या आल्या सुरुवात झाली खाऊ. तर तशी आम्ही पोहोचलोय. आता झाड गवसतो
अरे करवंदा हेर पक्की आल्यात.
आहेत का? तुम्ही काय करवंदा खायला आल्यात का? होय, खोकला होईल सोड. इतकी मोठा मोठा आहे. चल आंबे गवसा आंबे, करवंदी नाही. अडचण अडचण. नीट चला पायाखाली बघून. हळू. झाड दिसतात का नाही?
झाड आहेत पण आंबेही नाही रे दिसती.
झाड आहेत पण बघा कशी चालल्यात वाकत वाकत. काही काटे आहेत. तर आम्हाला एक झाड भेटलंय आत्ताशी, ही बघा आंबे.
खाऊन घेऊ दे मला आजी न मग काढतो व्हिडिओ.
कसे लागतात आंबे?
आंबा आंबा
आंबा आंबा आंबट आंबट.
आंबट आंबट.
तरी एवढी भेटली आहेत आत्ताशी. तर अजून झाडं गवसतोय.
अरे त्याने एकच घास करायचा घास म्हणून.
एवढ्या लांब येऊन काय नाही भेटलं, परत फिरून चाललं आता.
हा.
तर मित्रांनो आज गेलते मी फिरायला, म्हणून लाईट येत आहे तर लाईट टाईम झाला, म्हणून रस्त्यात भेटलं एक चिकनचं दुकान, मग चिकन आणलं. तर मी आता चिकनमध्ये मी हळद हळद मीठ टाकून घेते आणि उमून घेते.
त्यासाठी घेतले टॅमॅटो, खोबरं, कांदा, आलं आणि गरम मसाला. हे ठेवते उमवायला, थोडा वेळ झाकून टाकते. चला बनवूया. तर मी घेतलंय चिकन उमवून आणि त्याच्यात टाकणार आहे शेवग्याच्या शेंगा. हे वाटण वाटून आणलंय आणि हे मसाले घेतले आहेत, हळद, गरम मसाला आणि घरचा मसाला. आणि हे लसूण ठेवलेत तर आता लसूण भाजून घेते, मसाले टाकते. तर लसूण भाजून घेतलाय, आता मसाले टाकते. तर आता मसाले चांगले भाजून घेते. तुझं काय चाललंय यश? आ दिवसभर दमला नाही का? तर आता मसाला घेतलाय भाजून, आता वाटण टाकते. तर आता वाटण चांगलं शिजवून घेते. आताच उकळायला लागल्यात. तर आज आम्हाला यायला इतका टाइम झालता म्हणून पटापट बनवते. यशला बळबळ जागवून ठेवलंय जेवसाठी, आता झोपून जातं लगेच. तर आता वाटण शिजून घेतलंय. तर आता चिकन टाकूया, जे आपण उमवून घेतलंय. आणि शेंगा पण चांगल्या धुवून घेतल्यात. तर आता शेंगा पण टाकून देते लगेच. तुम्ही पण एकदा टाकून बघा चिकनमध्ये शेंगा, मस्त लागतात. तर आता याच्यात पाणी ओतते आणि थोडा वेळ शि झाकून ठेवते शिजायसाठी. झोपू नको. तर कोथिंबीर पण टाकून देते लगेच.
दे ना
दिवसभर दमायचं खेळून खेळून, काम करून, आणि संध्याकाळच्या मस्तपैकी हवेवर बसायचं.
दे ना.
कोणीच नाही, आपण दोघंच मायलेक आहेत <laughs> ना, सगळी घरांमध्ये आहेत, आपणच दोघं मायलेक बाहेर आहेत. तर आमचं कालवण मस्तपैकी शिजलंय. तर आता मीठ टाकते.
मग खाऊया.
आता मीठ टाकून घेते. शेंगा पण मस्त शिजल्यात. तर आमचं कालवण शिजलंय, आता उतरवून घेते आणि यशला जेवाय देते. यश हात धुजा. तुला शेंग देऊ ना यशा? तर मित्रांनो या जेवायला. तर आम्हाला आज तुम्हाला शेंगांची आणि चिकनची रेसिपी कशी वाटली हे नक्की कळवा कमेंटमध्ये. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.